तर भावानो, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी चाललोय Raigad Killa. लहान लहान पोरांनी, मोठ्या पोरांनी मिळून का नाही बनवल्यात. तो किल्ला मी आता बघायला चाललोय. आम्ही चाललोय तारदाळपाशी. तर गाडीवरून प्रवास वगैरे चालू आहे आमचा. आता तिथे गेल्यावर व्हिडिओ चालू करतो. व्हिडिओचं नाव शेवटपर्यंत. आणि भावानो, किल्ला एवढा शेवट गेला का नाही, मी रील बघितल्या, तर तो किल्ला मी आता बघायला चाललोय. चला तर आता तिथे जातो आणि व्हिडिओ चालू करतो. चला तर भावानो, मी आता इथं पोचलोय तारदाळमध्ये. इथे किल्ला उघडलो बघा. किल्ला एकदम मोठा आहे, एकदम असा मोठा केल्यात. आता ह्या किल्ल्याची माहिती ही दादा देणार आहेत. चला तर आम्हाला माहिती सांगा किल्ल्याची काय काय.
नमस्कार सगळ्यांना. तर आपण सुरुवात करूया हा खोबरधाम पासून. तर आपण बघू शकताय, हा आपल्याला जो मेन रायरीचा डोंगर आहे त्याच्यापासून आपल्याला हा डोंगर वेगळा झालेला दिसून येतो.
हा. हा.
तर ह्याच्या नंतर काय केलं Shivaji Maharaj गड बांधत असताना हा गडाचा, या डोंगराचा उपयोग आपल्या स्वतःसाठी व्हावा, शत्रूला या डोंगरावर येऊन रायगडावर मारा करू नये ह्यासाठी शिवाजी महाराजांनी ह्या गडावर एक दरवाजा बांधण्याचा हिरोजींना सांगितलं होतं.
हा हा.
आणि हा गड ज्यांनी बांधला ते हिरोजी इंदलकर यांनी हा आता नवीन दरवाजा बांधलेला आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया. त्यानंतर आपण त्या दरवाजात हा जो सरळ पुढे गेल्यानंतर आपल्याला मावळ्यांसाठी जी राहण्याची व्यवस्था केलेली बघू शकतो. कारण का हा जवळपास 1200 एकर मध्ये असलेला किल्ला आहे.
हा हा.
त्यामुळे हा इथे राहण्याची व्यवस्था करणं महत्वाचं आहे. कारण का एवढी मावळं खालीवर करू शकत नाहीत गडाच्या, त्यामुळे गड किल्ल्यावर जागोजागी मावळ्यांचं राहण्यासाठी सोय केलेली आहे.
म्हणजे राहण्याचं ठिकाण पण केल्यात.
हा,
1200 किलोमीटर मध्ये किल्ला असल्यामुळं महाराजांचा 1200 एकर मध्ये असल्यामुळे असं राहण्याची जागा त्यांनी केल्यात बघा.
1200.
सगळं रिअल गेलेत.
त्यानंतर आपण दरवाजातून वर आल्यानंतर मदार मोर्चा आपल्याला दिसून येतो.
हा हा.
त्यामध्ये लक्ष ठेवण्यासाठी त्याने याचा उपयोग आहे. त्यानंतर आपण पुढे आल्यानंतर खालच्या साईडला आपण रस्ते वाटेच्या रायरीच्या अंधेरी लेणे हा ह्या गडावर पहिल्यापासून होते. त्यानंतर त्या अंधेरी लेणे कोणाला माहिती नव्हते पहिल्यांदा. त्यानंतर हा सगळ्यांना हे केल्यानंतर आता दर्शन चालू झालेलं. त्यानंतर आपण पुढे आल्यानंतर गडाचा महादरवाजा बघू शकतोय. गडाचा महादरवाजा आपण बघितला तर गोमुखी रचना आपल्याला असे दिसून येतात. गोमुखी दरवाजा याच्यासाठी करतात की शत्रूला सहजासहजी त्या गड किल्ल्यावर किंवा गड किल्ल्याच्या आत प्रवेश मिळू नये यासाठी अडथळा निर्माण व्हावा यासाठी अशा गोमुखी दरवाजाची रचना केलेली आहे. आपण बघू शकतो या गडाला दरवाजापाशी जवळपास तीन दरवाजा असलेला दिसून येतात. जो आपल्याला अंतिमचा दरवाजा दिसतोय तो शिर्केंच्या कालावधीमध्ये दिसलेला आपल्याला आढळून येतोय. आणि बाकीचे जे दोन दरवाजे आहेत ते हिरोजी इंदलकरांनी बांधलेले आहेत. त्यानंतर आपण पुढं दरवाजातून वर आल्यानंतर डाव्या साईडला बघू शकतो तो हत्ती तलाव. हत्ती तलाव याच्यासाठी बांधला होता की रायगडावर शिवाजी महाराजांनी दोन हत्ती पाळले होते. आता आपल्याला प्रश्न पडू शकतो, एवढ्या मोठ्या रायगडावर हा हत्ती कसं नेला? तर शिवाजी महाराजांनी ते म्हणतात ना, शक्तीपेक्षा युक्ती बरे, त्याच्यावरून आपल्याला दिसून येतं जेव्हा हत्ती लहान होते त्यावेळेसच त्यांना वर नेण्यात आलं होतं. मग त्यांच्या सोयीसाठी, त्यांच्या पिण्याची सगळ्या व्यवस्था होण्यासाठी त्या हत्ती तलावाचे बांधकाम केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दिसून येतोय की शिरकाई मंदिर, शिरक्यांची जी देवी आहे त्यासाठी शिरकाई मंदिर आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर शिरकाई मंदिरच्या उजव्या बाजूला गंगासागर तलाव. गंगासागर तलावाचं असं वैशिष्ट्य आहे की आपल्याला दोन स्तंभ दिसतात. त्या दोन्ही स्तंभावर, त्यापैकी एका स्तंभावर भगवा ध्वज असतोय. भगवा ध्वजाचे जे प्रतिबिंब आहे ते गंगासागर तलाव याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळत होतं. त्यानंतर आपण पुढे येऊया टकमक टोक. टकमक टोक याच्यासाठी करण्यात आलं होतं की जे आपल्या प्रजेचे जे गुन्हे करतात किंवा बलात्कार यासारख्या ज्या म्हणजे क्षमा न करण्यासारखे जे गुन्हे आहेत ते त्यांची शिक्षा म्हणून या टकमक टोकावरून ढकलून देण्यात. पण असं Shivaji महाराजांनी कोणा एकाला शिक्षा दिली नाही, पण संभाजी महाराजांनी याच्यावरून एकाला शिक्षा दिली होती. त्यानंतर आपण पुढे येऊया. त्यानंतर आपण बघू शकतो की बाजारपेठ. बाजारपेठेचे आपण बघू शकतोय तर बाजारपेठ आपल्याला दिसून येते की दोन ह्याच्यामध्ये विभागले गेलेले आहे. एका बाजूला 22 आणि एका बाजूला 23 अशी दुकाने केलेली आहेत. यामध्ये व्यापारी आपापल्या ज्या वस्तू आहेत ते यासाठी या ठिकाणी येऊन खरेदी विक्री करत असत. आणि या बाजारपेठेची रचना अशा पद्धतीने केली आहे की घोड्यावरून न उतरता मावळ्यांना किंवा खरेदीदारांना त्या वस्तू खरेदी करता यावा यासाठी अशी त्याची उंची आणि त्याची रचना केलेली आपल्याला दिसून येते. तर आम्ही यावर्षी असा प्रयत्न केला की शिवाजी महाराजांचा जो 1974 जो राज्याभिषेक झाला तो आपल्याला हुबेहूब दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण बघू शकतो Shivaji Maharaj बाजारपेठमधून जगदीश्वराचं जे मंदिर आहे, महादेवाचं जे मंदिर आहे त्या मंदिराकडे आपल्याला दर्शनासाठी जाताना पाहायला मिळतात. त्यानंतर आपल्याला दिसतोय तो कोळीम तलाव. त्यानंतर आपल्याला अजून या ठिकाणी मावळ्यांना राहण्यासाठी घर असलेले दिसून येतात. त्यानंतर आपण पुढे येऊया. त्यानंतर तुम्ही आता जर बघितलं असेल तर आपल्याला ठिकठिकाणी आपल्याला तलाव सुद्धा दिसून येतो. यासाठी की आता आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे 1200 एकर असल्यामुळे वस्ती खूप आहे, मावळ्यांना राहण्याची त्यांच्या पिण्याची व्यवस्था पण ह्याच्यामध्ये व्हावी यासाठी तलाव केलेले आहेत. आणि तलावाचा उपयोग जे खोदकाम केले त्याचा उपयोग हिरोजी इंदलकरांनी व्यवस्थित अशा पद्धतीने केला की तटबंदी इथलंच खडी इथलीच दगडी घेऊन गडाच्या बांधकामासाठी ती वापरण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण पुढे बघू शकतो तो कडसरीचा लिंगाण्याचा पहार. त्याच्यावर ह्या पहारा एक प्रकारे पहारा देण्यासाठी जागा होती. जो रायगडाचा उपदुर्ग आहे किंवा ह्या उत्तराकडे जी बाजू आहे ह्याच्यावर पूर्णपणे शत्रूवर पहारा किंवा त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी, शत्रूच्या हालचाली बघण्यासाठी ह्या पहाऱ्याचा उपयोग केलेला आहे. त्यानंतर भवानी मंदिर. भवानी मंदिर पण आपल्याला फार पूर्वी काळापासून सुद्धा असलेलं आपल्याला दिसून येईल. जे आपले शिवाजी महाराजांची जी म्हणजे आपल्या सर्व महाराष्ट्राची जी कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी, ह्या तुळजाभवानीचं मंदिर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. त्यानंतर आपण पुढे आल्यानंतर आपल्याला जो भवानीचा खळगा दिसून येईल. आपण बघू शकतो जो की जो डोंगर आहे तो पूर्णपणे दोन बाजूला विखरून मधल्या भागी तिथं पूर्ण खळगा तयार झालेला आहे. मग त्या खळग्याचं नाव भवानी देवीचे आहे, त्या नावावरून आपल्याला दिलेलं दिसून येईल. त्यानंतर आपण पुढे येऊया. त्यानंतर पुढे सुद्धा एक आपल्याला पाण्याचा तलाव दिसून येईल. त्यानंतर आहे दारुगोळा कोठार. सगळ्यात महत्वाचा घटक म्हणजे दारुगोळा कोठार, जे युद्धासाठी किंवा लढाईसाठी जो आपल्याला महत्वाचा असतो तो दारुगोळा कोठार. या दारुगोळा कोठाराची बांधणी ह्याच ठिकाणी तर का तर केली तर आपण बघू शकतो ही डोंगराची उंची जवळपास समुद्र सपाटीपासून 2800 फूट वर असल्यामुळं या दारुगोळा कोठाराची आपल्याला तिथं मांडणी केलेली दिसून येते. याचं दुसरं कारण असं की इंग्रजांकडे म्हणजे अत्याधुनिक किंवा त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी जादा असल्यामुळं त्यांच्याकडे तोफा ह्या त्यांच्या त्या टाइमला अशा होत्या की उंचावर जात नव्हत्या परंतु लांब जात होत्या. त्यामुळं या दारुगोळा कोठारांची उंची समुद्र सपाटीपासून म्हणता येईल किंवा खालच्या डोंगराच्या तळापासून वरती करण्यात आलेले आहे. त्यानंतर आपण पुढे आणि बघू शकतो की मावळ्यांना राहण्यासाठी घराची व्यवस्था केल्या. त्यानंतर पाण्याचं पिण्यासाठी कुशावर्त तलाव हा मावळ्यांचं जे पाण्याचं साठव मेन होतं ते ह्याच्यासाठी केलंय. त्यानंतर आपण बघू शकतो की राजसभा. राजसभा याच्यासाठीच की आपले जे अष्टप्रधान मंडळ होतं किंवा महत्वाच्या बैठकी ज्या व्हायच्या त्या या राजसभेत व्हायच्या. त्यानंतर आपण बघू शकतो राजसभेच्या मागच्या बाजूला महाराजांचा दरबार होता, ज्या ठिकाणी महाराज आपले आसरा घ्यायचे किंवा राहायचे. त्यानंतर आपल्याला महाराजांच्या महालाच्या मागच्या बाजूला आपल्याला दिसून येईल की राणी वसा, त्यामध्ये पुतळाबाई साहेब, महाराजांच्या पत्नी, त्या ह्या सर्वांसाठी राहण्याची व्यवस्था केली होती. त्यानंतर आपण राजसभेच्या डाव्या बाजूला बघू शकतो तो हंबीरराव मोहित्यांचा वाडा, म्हणजे जे स्वराज्याचे दुसरे सरसेनापती होते त्यांचा वाडा. आम्ही यासाठी आता हंबीरराव मोहित्यांचा वाडा अशा पद्धतीने केला की ज्यावेळेस राज्याभिषेक सोहळा चालू होता त्यावेळी हंबीरराव मोहिते सरसेनापती झाले होते. ह्याच्या अगोदरचे पहिले सरसेनापती होते ते प्रतापराव गुजर. प्रतापराव गुजरांच्या नंतर हंबीरराव मोहिते दुसरे सरसेनापती झाल्यामुळे आम्ही ते हंबीरराव मोहित्यांचा वाडा दाखवला आहे. त्यानंतर आपण इथे सगळ्या पूर्णपणे वास्तू बघू शकतात, ज्या की आता आपण रायगडावर गेल्यानंतर ह्याचे अवशेष फक्त बघायला मिळतील. त्यानंतर आपण इथं बघू शकता, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राणी महाल, जो की आपल्या ज्या राणीसाहेब होत्या त्यांच्या राहण्याची व्यवस्था या ठिकाणी केली होती. त्यानंतर आपण बघू शकता किंवा सगळ्यांना माहितच असेल असं एक महत्वाचं रायगडावरील गोष्ट म्हणजे हिरकणी बुरुज किंवा हिरकणी टोक, ज्याच्यावरून हिरकणी आपल्या बाळाच्या बाळासाठी हा गड उतरून हा कडा जो आहे पूर्णपणे आपल्याला सरळ असलेला दिसून येईल. त्यानंतर आपल्याला डोंगरावर उतार भाग दिसून येईल. त्यानंतर शिवाजी महाराजांनी हा पहिल्यांदा बुरुज बांधलेला गेलेला नव्हता. ज्यावेळेस हिरकणी ही घटना घडली त्यानंतर शिवाजी महाराजांनी बुरुज केला. बुरुज केल्यानंतर जो उतारचा भाग होता त्याचं बांधकाम म्हणजे तासून घेतलं. तर म्हणजे एकटी महिला ही कडा उतरू शकते, तर बाकीचे शत्रू देखील ही कडा उतरून येण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यामुळे धडा घेऊन शिवाजी महाराजांनी या गडा बुरुजाची बांधणी केली. त्यानंतर आपल्याला सर्वांना प्रश्न पडेल की रायगड आहे, हिरकणी बुरुज आहे, मग हिरकणी उतरलेले का दाखवले काय? तर ह्याच्या मागे असं आमचं मत आहे की राज्याभिषेक जेव्हा होता त्याच्या अगोदर ही घटना घडलेली नव्हती. आम्ही फक्त काय प्रयत्न केला की लोकांना माहिती मिळावं, ज्या कोणत्या ठिकाणी कोणती म्हणजे ठिकाण आहेत किंवा कोणत्या गोष्टी आहेत, हा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं हिरकणी आम्ही ते जी घटना आहे ती दाखवू शकलो. तर आपण बघू शकता हा Raigad Killa आम्ही प्रयत्न केलेला आहे. आता आपण जर बघितला गेला तर 90% गोष्टी यातल्या आपल्याला बघायला मिळणार नाहीत, कारण का इंग्रजांनी आपण बघितलं त्या सगळ्या नासधूस केलेल्या होत्या. मग सगळ्यात तुम्ही सर्वांना प्रश्न पडेल की जगदीश्वराचं मंदिर का तर ठेवलं? जगदीश्वराचं मंदिर यासाठी ठेवलं तर आपण लांब बघू शकतोय, फक्त आपल्याला दिसतोय तो कळस. ह्याचा अर्थ काय, दिसताना आपल्याला दिसते मस्जिद. त्यामुळं ह्या गोष्टी कुठं तर मध्ये येतात, त्यामुळे ते तेवढं मंदिर आपल्याला सुस्थितीत असलेलं दिसतंय. नंदीचे तर अवस्था आपण बघू शकतोय.
धन्यवाद. तर भावांनो, दादांनी तर माहिती एकदम खतरनाक आणि शेवट दिल्यात. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये किल्ला वगैरे दिसला नसला का नाही, तर तुम्हाला अनेकदा पुन्हा एकदा किल्ला दाखवतो, किल्ला बघून घ्या.
तर दादा, हे रायगडचा किल्ला बघून मला लय भारी वाटला. आम्ही ग्रुप आलोय 10-12 जण, असेच लोक येणार तुमचं बघायला जण. आणि महाराजांचं तुम्ही जे प्रतिबिंब इथं उभा केला आणि किल्ल्याचं ते एक नंबर आणि खतरनाक केलायचा. जो मोठा रायगड आहे ती तुम्ही सेम छाप असं लहान मध्ये बनवलायसा. तुम्ही पण भावानं बघायला या. किल्ला खतरनाक आणि एक नंबर आणि शेवट गेल्यात, बोलायला शब्द नाही, एवढा भारी किल्ला गेल्यात. आणि पूर्वी काम एवढं भारी, दरवाजा बिरवाजाचं विटा विटा असेल की नाही ते तुम्ही एवढं तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितला, एवढं भारी गेल्यात. तुम्ही या बघायला. मी काय बोलणार आहे सांगा.
आपला पत्ता आहे लोटस पार्क, गौरीशंकर नगर, म्हसोबा मंदिर शेजारी, यड्राव फाटा रोड, तारदाळ.
या लागते भावानो, महाराजांची जी संस्कृती दादानी इथं उभा केल्या ती तुम्ही बघायला मिस करू नका. या लवकर या. चला तर बाय.